ह्या माणसाला तर नुसता चारा आणून टाकला ना तेवढंच पाहिजे. गेलं जाऊन लढायला, हाय बायको इथं करायला. वैताग आला बाई या माणसाने तर नको नको केलंय मला. खा बाई तू, तुमचं आता शेण सून गोळा करायचं तेवढीच काम आहे मला. अजून पाणी पाजायचं, शेण उचलायचं, काय काय करू. धरा खा पोटभर आणि चांगलं दूध द्या. स्वयंपाक पाणी राहणं.
ठीक आहे, ठीक आहे. हा मावशी.
काय रे काय आणि कोण रे तू?
हो, लय तापलेलं दिसते ते.
हा काय काम आहे?
अहो मग असं वास्कन कशाला अंगावर येत आहे?
ए बाबा लय काम पडलीत मला, तुझ्या संग बोलायला येळ नाही मला. रानात जायचंय, घरातलं बघायचंय, आणि तुझं काय रे मध्येच?
अहो मावशी, तुम्ही जर मला 2 मिनिटं वेळ दिला ना तर ही काम करायला तुम्ही एक नाही दोन नाही 10 अशी कामगार ठेवचाल, 10.
अशी 10 कामगार ठेवायला असं कोणतं काम आहे माझ्याकडं? हा
अहो मावशी, मी आहे ना एखाद्या माणसाला, जमिनीवर असणाऱ्या माणसाला असा हवेत उडायला होतो, हवेत. हा हा हा.
तू हवेत उडायला तर अरे तुझं कापड बघितलंस का? आणि तू माणसाला हवेत उडायला लागला, काम काय ते सांग आधी.
अहो तसं नाही मावशी, म्हणजे माझं कामच ते आहे.
लागलाय पुढचं. हा
एखादा समजा गरीब असेल तर त्याला एका झटक्यात श्रीमंत करायचा, आणि एखादा समजा लय श्रीमंत असेल तर त्याला 10 पटीनं श्रीमंत करायचा. म्हणजे मी लोक.
ए बाबा ए बाबा, मला काम पडली, तुझं काय ते नीट सांग की मला, मग मी तुला सांगते माझं काय ते.
अहो असू द्या मावशी, असत मला माहित आहे प्रत्येकाच्या घरात बायको फक्त नवऱ्यामुळेच किरकिर करती.
हा बोल.
मला सगळं माहित आहे की तुमची नवऱ्यामुळे चिडचिड होती. असू द्या, मी काय सांग.
तू काय ज्योतिषी का रे? हा नाही माझ्या तोंडावर लिहिलंय का मी नवऱ्यावर किरकिर करते, नवरा माझ्यावर ओरडते, माझ्या तोंडावर लिहिलंय?
नाही हो, नाही.
नाही नाही तोंडावर लिहिलंय का माझ्या?
अहो तुमच्या तोंडावरती लिहायची गरजच नाही, तुमच्या आवाजावरूनच कळतंय की तुमच्या नवरा तुम्हाला किती त्रास देतो ते.
हा लय त्रास देतोय
पण असू द्या, नवरा मुठीत ठेवायची ताकद माझ्यात आहे. कसा?
नवरा मुठीत.
हा, मला सांगा, ज्या बायकोला 50,000 पगार असतो आणि ज्या नवऱ्याला 10,000 पगार असतो, तो नवरा आहे ना बायकोची भांडी धुतो, बायकोची कपडे धुतो, धुतो का नाही?
हा धुतो, पण माझं कुठलं नशीब एवढं?
आणि कारण तुमच्याकडे पैसा नाही, तुम्हाला असं स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे, तुमच्याकडे पैसा पाणी येणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही माझं काम ऐका, मी तुम्हाला एक आयडिया देतो.
हा ना तेच ना, तुझी आयडिया राहू दे बाबा, माझं लय स्वप्न होतं. अरे मी शाळेत होते ना, थांब माझा ऐक.
अहो आयडिया म्हणजे
मी शाळेत होते ना, मला असं वाटायचं माझा नवरा ना, नाही रे प्रेमात नाही, माझे वडील लय आगाऊ होते, प्रेमात नाही, असं वाटायचं असं नवरा भेटाव मला.
हा हा कुठल्या पोराच्या प्रेमात पडू मग? नाही का? हा का? शंभडा.
ए शेंबडा.
मग?
अरे काय तुझ्या जिभेला हाडबीड? शेंबडा नवरा भेटा असं वाटतं का कोणत्या पोरीला? असं नाही का बंगल्यावाला, गाडीवाला, नोकर चाकरवाला, ज्याच्या दरवाज्यात अशी बंग आहे आणि मी अशी झुलणार त्याच्यावर बसून, असं पाहिजे.
हा हा,
तर पण कशाच नशीबच माझं फुटकं, बापाने बांधलंय असल्या घरामध्ये मला.
म्हणजे
कर काम, गुरांना खाऊ घाल, शेतातलं कर, पर वैताग आला बघ मला.
अहो मावशी, बंगला गाडी घोड त्यासाठी आपण पण तेवढं सुंदर असावं लागतं, नाजूक असावं लागतं.
तुला काय म्हणायचंय?
तसं नाही अहो, तुमच्या
नाही नाही, तुला काय म्हणायचंय? तुला म्हणायचंय काय?
मला हेच म्हणायचंय, तुमच्या वडिलांच्या घरी असताना तुम्ही खा खा खाल्लं म्हणून नवऱ्याच्या घरी येऊन तुम्हाला कष्ट करावं लागते. जर तिथं तुम्ही थोडस नाजूक, स्लिम आणि संतूर गर्ल असताना तर तुम्हाला सुद्धा एखादा चांगला माझ्यासारखा सड
ए तू लय बोलतोस हा, लय बोलतोस, लय बोलतोस, माझ्या डोक्यात जाऊ नकोस, कळलं का?
बर. अहो मावशी, तुमच्या डोक्यात जायला मी काय तुमचा नवरा आहे का?
हा सांगते, त्याने तर पर माझं ना तू त्याचा राग तुझ्यावर निघन बरं का.
असं
तुला आधी सांगते, तुझं काय काम आहे ते आधी सांग मला.
अहो ऐका, हो का, मी आहे ना, मी लॉटरी विकणार आहे. मग मी काय करतो, 20 रुपयाला एक लॉटरी देतो. अहो ही जर लॉटरी जर तुम्हाला लागली ना तर आज तुम्ही येत आहे ना,
काय म्हणलास? लॉटरी? तुझा मुर्दा बसवला तुझा. अरे ह्या लॉटरी पाय तर हे दिवस बघायला भेटलेत मला. ह्या माझ्या नवऱ्याला लय लॉटरीचा नाद आहे, जिथं जाईन तिथं लॉटरी काढून, जिथं जाईन तिथं पगार झाला, पाणी पैसे आले, कुठले खताचे पैसे आले, कुठले काही कांदा इकलं, काय हे डाळी विकलं, त्याचे पैसे आले की झाला बाबा गेला लॉटरीच्या दुकानात आणि घेऊन आला लॉटरी. आता लॉटरी पाय तर बरबाद झाले मी. जाळकड पेट कर तुझ्या त्या लॉटरीचा तिकडं.
आईला ह्या बायचं तोंड आहे का गिरणीचा पटा आहे? हिच्यापाशी नवरा टिकतच कसा असेल बरं?
काय म्हणलंस र?
नाही काय नाही, अहो एक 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 घ्या एक.
नाही म्हणलंस काय तू? हा नग मला ते एक घे, एक घे. अरे तिकीट पाय तर ही अवस्था झाली माझी. अजून नाही बाबा मला लंकीची पार्वती व्हायची. हाय त्या वाजात मी ठीक आहे, चांगलं आहे माझं सगळं. जा बाबा तू, नग मला.
खरं जाऊ
आता गो बाया, मग काय तुला काय नगाडे ढोल ताशे असं काय आणून विदा करू का काय? जस काय तू नांदायला चाललाय असा.
मावशी,
काय रे? ए दे रे एक.
म्हणजे
बोल.
गिरीश का गाना सुनना है क्या?
तुझा मुर्दा बसवला तुझा, निघताच का की रिस्का गाणं सुनायला लागलाय मला? आई कुठून कुठून येते हे असले? हा एक तर नवऱ्याने वैताग दिला, म्हणजे भर घरचं पडलंय थोडं आणि बाहेरचं पडलंय कोड. हा तेव्हा येडी होईन बाई मी, तुझंच काम कर.
ला थोडी शाळा शिकलो असतो तर कमीत कमी एसटीचा कंडक्टर. ओ ओ मॅडम, हाव तिकीट पाहिजे का?
अरे मला बसने जायचं म्हणलं तरी मला हाफ तिकीट आहे आणि तुझं तिकीट घेऊन काय फायदा मला?
अहो बसचं तिकीट नाही हो.
मग?
अहो हे आहे ना, हे लॉटरीचं तिकीट आहे, लॉटरीचं तिकीट.
नको मला तिकीट बिकीट काय नको बाबा.
घ्या हो, एक एक घ्या, फक्त एक.
एक घेऊन काय माझा फायदा?
अहो, एक जरी तिकीट लागलं ना, तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाईन. आज तुम्ही चालत चालला ना चालत इकडं, तर तुम्ही स्कूटी घेऊन जाताल, स्कूटी.
हम्म.
आज तुम्ही एकटं चाललाय ना, पैसा जर जवळ असला ना तर चार पोरी तुमच्या अवतीभोवती येतील. घ्या, एक घ्या, फक्त एक.
नाही बाबा, नको तुझं तिकीट बिकीट. माझी बस जायची उग, माझा पेपर आहे, जाऊ का?
अहो, एक.
नको नको.
अहो मॅडम, ओ ओ चायला एक काळ आहे की राव आमदारकी खासदारकीला तिकीट द्यायची वेळ आली तर पार अख्खं मंत्रालय ती मंत्रालय गजबरतंय. इथं माझं तिकीट घ्यायला एक माणूस इथं नाही. ग्रामपंचायतीचा सदस्याची जर निवडणूक लागली तर 50 जण तिकीट घ्यायला रांगत उभा राहतात आणि हे माझ्या तिकिटाला साधं अरे बारकं पोरग सुद्धा जवळ येणार माझ्या. जाऊन द्या, थोडं ट्राय करतो. ओ मामा.
काय रे?
राम राम.
राम राम.
<laughs> काय गाडी टाकालताय काय?
अरे बाबा, पेट्रोल संपलंय.
होय?
हा.
मामा.
हा.
काम होतं एक.
काय?
ते तिकीट पाहिजे का तुम्हाला?
कसलं?
अहो, ते काय झालंय, मी लॉटरीचं तिकीट विकणार आहे हो.
अरे बाबा, इथं पेट्रोल भरायला पैसे नाही, तुझं लॉटरीचं तिकीट कधी घ्यावं?
लय महाग नाही, फक्त 20 रुपये.
20 रुपये?
हा.
20 रुपयाच्या पेट्रोल मध्ये मी गावात शेतावर जातो.
अहो, पण त्याच 20 रुपयाची जर लॉटरी लागली तर गावात न शेतात तुम्ही गाडीवर नाही, चार चाकी जाणार.
मग?
बघा विचार करून.
पण लागल का?
आता हो का, कसं असतं शेवटी
कोण?
देवाच्या नशिबात असलं तर लागणार पण.
मी देवाला मानत नाही.
नाही का?
नाही.
बरं, स्वतः विश्वास ठेवा एकदा.
हो बाबा, तुझं लॉटरी तिकीट बिकीट.
एकच घ्या की.
नको.
हवा आता बारकी गाडी फिरवताय, उद्याच्याला बुलेट फिरवचान. अ मामा, हायला काय माझा आज नशीबच फुटकाय काय? मी आंघोळ केली होती का नव्हती सकाळी हेच मला प्रश्न पडला या. का माझ्या आईनं माझी टाळूच भरली नव्हती कुणा आणठो काय त्याच्या आईला. चला, पुढचे गिरायक बघतो. अरे यार, सकाळ धरणं फिरतोय पण अजून एकानं सुद्धा एक तिकीट घेतलं नाही. काय करावं, वैताग आलाय. भूक पण मरणाची लागली, पण तिकीटच विकलं नाही तर खाणार काय? देवा परमेश्वरा, अरे एक तरी तिकीट जाऊ दे माझं, एक तरी. कमीत कमी दुपारची भूक तरी भागल र. दुपारच्या वडापाववर संध्याकाळची झोप काढतो, पण एक तरी.
अरे तिथं कोणीतरी बसलेले दिसत्यात. हा, 4-5 जण आहेत. देवा, ह्यातले एक तरी खपू दे रे, एक तरी.
अहो, काय झालंय कचरून ते ऊस तोडून आणलाय ते कुठं चारीत दिलाय टाकून, म्हणले चारीला पाणी आलाय.
चारी दिला टाकून.
हा, आणि चारीला नेमकं पाणी आलंय आणि तिथं गाडी जात नाही.
होय.
पलटी झाली असन बैलगाडी का ट्रॅक्टर झाला, पण कशात चालला होता ऊस?
डफळ साहेब, अडचणी आल्या माणसाला जीवनात, अडचणीच आहेत ना.
मग जीवनाला कंटाळले म्हणून ऊस दिला का काय कॅनल मध्ये टाकून का चारीत टाकून दिला?
अहो का,
अहो तसं नाही झालं, चारी म्हणजे चारीच्या एकूण एक वावर आहे, चारीच्या एकूण एक आहे.
ऊसाला तर मग बाजार आहे. हा.
चारीतून कशी गाडी जाईन, पूल नाही त्या चारीवर.
होय.
अहो डफळ साहेब, ऊस तोडला आणि ऊस तोडल्यानंतर नेमकंच पाटाचं पाणी आलं. ट्रॅक्टर नेते आणि माणसं जाईना, आता काय कर.
ह्यांना कुठं चार माणसात बसलं की ह्यांना हाईच बा काय नाही काय रड गाणं प्रत्येक वेळेस.
मी त्यांना म्हणलं गाढव बघा, गाढव चारीतून जातील.
टाकायला आलं.
बोल की दा.
काय नाही, ते मी लॉटरीचं तिकीट विकणार आहे, तेव्हा तिकीट वगैरे घ्यायचं कोणाला?
तू लॉटरीच तिकीट ऐक, तू होय लखपती ना, आम्ही बसत होती फाडीत.
हा.
35 वर्ष झाले तिकीटच फाडून थकलोय आपण ही सगळी.
हा, तसं नाही,
मग
मग
माझ्यापाशी जे तिकीट आहेत की नाही त्यातलं एक जरी तिकीट लागलं ना तर तुम्ही लखपती होणार आहे.
हा काय म्हण,
किती कितीला आहे?
हे किती बघितलं तर 20 रुपयाला तिकीट आहे.
मला नाही लागत बा.
अहो डबल साहेब, लॉटरी खेळणारी कोण उदारले पाहिले का तुम्ही?
अरे बाबा, माझा बाप सुद्धा नाही लॉटरी खेळला, तिकीट नाही फाडन, मी सुद्धा नाही बाबा. तुम्हाला फाडायचे तर तिकीट फाडा घ्या बा.
साहेब तुम्हाला घ्यायचं काय?
नाही नाही, मी खूप ट्राय केला अगोदर.
हा,
आपल्या नशिबातच नाही.
काय ते निष्पन्न काय झालेलं नाही.
अरे पण मला एक म्हणायचं, ते आपलं जीव काढीत आहे.
अहो दादा, ही एक तुम्ही म्हणताय की लॉटरी विकणारे लखपती झाली, तसं नाही हो. मी लहान असतानाच माझे आई वडील गेले, त्याच्यामुळं हे तिकीट विकून मला कस तरी पोट चालवायची वेळ आली माझ्या. तुम्ही ह्यातलं एक तिकीट जरी घेतलं का नाही तरी माझं एक टायमिंगचं पोटाचं भागलो, कमीत कमी 2 वडापाव तरी येते.
मला तर काय नको बा तिकीट. तुम्हाला बघा घ्यायचं असलं कोणाला तुम्हाला.
घे एक जण कोणतरी आपल्यापैकी सर्वांची,
आता आपल्या ते नशिबान म्हणलं तर मला कचरू टेलर वाटत.
कोणाच तरी नशीब उघडल बुवा.
आकू
अरे तिथे 20 रुपयाला तिकीट असतं.
माझी
तिकीट म्हणजे लॉटरी तिकीट असतं. तर त्याच्यावरती नंबर असतो. तो जो नंबर आपला आला म्हणजे आपल्याकडे जे तिकीट देतात ना ते आपल्याकडे जो नंबर आला ना मग ते त्याच्यावर जेवढे पैसे असतात ना तेवढे आपल्याला लागतात.
मला घ्यायची.
काय गप, काय नसतं खरं यांचं.
ए जाऊ द्या, लेकरू म्हणलंय ना आकू, लोक आकूच्या नावाने एक तिकीट देतात आणि वडापाव खा.
ते तो काढ बर, तू काढ बर.
आकू बघतोय विश्वासाने काढ.
काढ एक.
हा हा.
शाबास.
बर, चला येऊ का दादा?
कधी सोडत?
हा, ते सकाळी दिसेल ना तुम्हाला.
उद्या सकाळी.
हो हो हो.
लय तातडी सोडा दे.
हो.
हो.
येऊ का?
हा.
चला, धन्यवाद बर का.
हा.
चला.
बर का, ह्याच्यावर तर काय आमचा विश्वास नाही बुवा.
हा.
पण आता बघा, तिच्या हाताने घेतलंय, तुमचं नशीब तुमच्यापाशी, आपल्याला काय माहित नाही.
हा, बरोबर.
अगोदर त्या मामाच पैसे आहेत, त्यांना दी,
हम्म.
अहो, भाग्यवान आहे मुलगी, भाग्यवान आहे मुलगी.
दी त्यांना तिकीट देऊन टाक.
हा.
मग लागन तिकीट.
आणि बर का टेलर, जर कदाचित हे तिकीट लागलं तर त्या बारक्या बाळाला फुलना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी द्या.
हा.
नाही नाही, त्यांनाच राहू द्या,
हा.
करू करू काहीतरी.
त्यांचं नाही काय अडचण, त्यांनाच राहू द्या, त्यांचं उलट चांगलं होऊ द्या.
हा?
जर लागलं ना त्यांचंच काय होईल तू.
घर फिर बांधा जरा चांगलं.
हा, सपरांतच राहता हो.
काय जर लागलंच तर
अहो जाधव साहेब, सगळं वहीन
हा, पोरं लग्नाला आली तरी.
कवर कवर सापडत राहता.
वारला आहे ना. हा, वारला आहे ना.
बांगला बांधा.
साहेब, नादखुळा हे खरे का? अरे, आज लॉटरीचं तिकीट. अरे बापरे. हा, 09222532111 3. अरे मला लॉटरी लागली. ए, मला लॉटरी लागली. हो, मला लॉटरी लागली, मला लॉटरी लागली दादा, मला लॉटरी लागली, लॉटरी लागली मला, लॉटरी लागली मला दादा, दादा मला लॉटरी लागली. आका ताजी लॉटरी लागली, आकूच्या हाताने लॉटरी लागली मला. एक नंबर, मला लॉटरी लागली जाधव साहेब.
50 लाखाची लॉटरी लागली.
50 लाखाची.
50 लाखाची लॉटरी लागली मला, लॉटरी लागली जाधव साहेब.
सुधारणा.
आकू लॉटरी लागली.
अक्काला किती देणार?
अक्काला 20 लाख रुपये देणार.
तीस तुम्हाला लय दिले आपण.
हा, लॉटरी लागली मला, मला लॉटरी लागली, मला लॉटरी लागली, मला लॉटरी लागली, मला लॉटरी लागली.
चला मिरवणूक काढू आपण.
काय केलं रे माय आकू?